मतदान, मतदान, मतदान. लोकसभा निवडणूक 2024. जालनेकरांनो, येत्या 13 मे रोजी आपल्या जालना लोकसभा मतदारसंघाचा मतदान होणार आहे. मतदान हे आमचा अधिकार आहे. माझ्या एक मताने देशाचा भविष्य ठरते. म्हणूनच येत्या 13 मे रोजी रखरत्या उन्हाचा वातावरण लक्षात ठेवून सकाळी 7 वाजताच मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा. लक्षात ठेवा, जालना लोकसभा मतदारसंघ, मतदान दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण मतदान नक्की करतील हे आम्हाला अपेक्षा. सौजन्य ग्लोबल न्यूज मराठी 24, जालना. जालना लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची भव्य जाहीर सभा मामा चौक येथे संपन्न. रतन आसाराम लांडगे यांना नागरिकांचा भरभरून प्रतिसाद, हजारोच्या संख्येने महिला सभेमध्ये उपस्थित. रतन आसाराम लांडगे यांनी प्रतिकात्मक आमदार खासदार तयार करून दाखवला वेगळा चित्र. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. यामध्ये भाजपा, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडीसह अनेक अपक्ष उमेदवार आपला नशीब आजमावताना दिसत आहे. यापैकी थापी निशाणी असलेले जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे या निवडणुकीमध्ये चांगला जोर लावताना दिसत आहे. तसेच रतन आसाराम लांडगे यांना जनतेचा भरभरून प्रतिसाद देखील मिळताना दिसत आहे. आज देखील जालन्यातील मामा चौक येथे रतन आसाराम लांडगे यांची भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये हजारो महिला, पुरुष उपस्थित होते. या सभेत 1000 पेक्षा जास्त लोक आले, म्हणजे 1 लाख मतदान मला मिळणार आहे असा विश्वास रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी बोलून दाखवलाय. तसेच आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच यांचा काम काय आहे, लोकप्रतिनिधी कसा असावा असे प्रतिकात्मक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी तयार करून रतन आसाराम लांडगेंनी सभेमध्ये वेगळं चित्र दाखवला. यावेळी जनता मला भरभरून मतदान करतील असा विश्वास देखील रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
तुम्ही सभा घेतली आणि काही सभेमध्ये प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेत. काय नेमका याचा उद्देश होता आणि काय यातून जनतेला आपण आव्हान करणार आहात?
जैन सर, आज दिनांक 7/5/2024 या रोजी मी इथं मामा मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका एका माणसामागं 10 माणसं आहे, म्हणजे मी ते लोक 1 लाख लोक आहे माझ्या मागं असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की 10 लोक टेजवर बोलून सनी कमळाच्या फुलाचा त्यांना मी वास दिला आणि वास देऊन ते 5 वर्ष 5 वर्षाकरता ते झोपी गेले आहे आणि झोपी जाऊन त्यांनी 5 वर्षानंतर ते उठले आहे तर पंजाकडे गेले. त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक प्रशासन दाखवलं. ते पंजा मारतात ते रिपीट ते 5 वर्ष झोपी गेलेले आहे. आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बारेमध्ये मी काही कृतूक खोलली आहे. आणि आता पण मी आता 9 तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे तर मी सरपंच घेणार सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि बीजेपी हे त्यांचे काळे करतो मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब.
आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय, काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय?
साहेब, ते वंचित झाले आहे. त्यांनी मतदान टाकून टाकून ते बेजार झाले. त्यांना अजून आधार नाही, ते खासदार बी माहीत नाही कोण कोण काय आहे, त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटवून ते महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे. आणि आज माझ्या सभेला ते हजारोच्या संख्येने उभे आहे. ते हजारो हजार नाही साहेब, ते लाख मतदान आहे. ते त्याच्या माणसामागं 10 आहेत. ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशी अपेक्षा आहे ते.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात नेहमी?
मी जनतेला हेच आवाहन करतो की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. बीजेपी आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज ह्या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे. आज ते लोक त्यांना मतदान टाकणार नाही. आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहे.